पन्नास ग्रॅम टाकी राहणं. तसंच झिरो बावन्न चौतीस जे आई आपलं जो मोर आहे अहो लवकरात लवकर आणि चांगल्या प्रकारे येऊन प्रक्रिया करे पंच्याहत्तर ग्रॅम आपण टाकी राहणं. तरी आता पुढे फवारणी कसं करा ते बी तुमले व्हिडिओमा माहिती भेटी. तरी आपला भाऊ असा प्रकारे व्यवस्थितरित्या आपला जो आंबा आहे त्याला फवारणी करी राहना, बघू शकतो तुम्ही. असंच आपलं काम चालू राहणार आणि आपण पण असंच व्यवस्थित प्रकारे खालेवर फवारणी करी लेवाना. तरी आज ना आपला याचं काम चालू राहणार, काय नाही. असंच आपले शेतकरीले खूप काय खर्च आणि मेहनत करणी पडस, तरी सरकारले पण आपले व्हिडिओ मार्फत जे काम करा होत ते बी दकाडणं आहे आणि सांगणं आहे, साहेब दका असंच आमना प्रत्येक क्षेत्रामा कामे चालू राहतस, तरी तुमले सांगा ना म्हणा आईजे तुम्ही ज्या बी खते बिवार बाकीच्या गोष्टीतले जे भाव वाढायले त्या मेंटेन करा आणि शेतकरीले चांगल्या प्रकारे भाव द्या. आणि जे बी तुमनं दिवसा लाईट पाहिजे ती लवकरात लवकर द्या, कारण असा कामे आमना रात्रंदिवस चालू राहतस आणि खूप काय खर्च वस, तरी निसर्गाना बी साथ भेटस नाही, तुमने तरी साथ द्या आईच सांगस. तरी आज व्हिडिओमा आपण एवढी माहिती दिली, तरी भेटूत आपण आता पुढला व्हिडिओमा एक नवीन माहिती आणि नवीन जोशमा. तोपर्यंत जय खानदेश, राम राम मंडळी.